चेंबूर पांजरा पोळ येथे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांनी भव्य दहीहंडीचे आयोजन केले. यावेळी आरपीआयचे ज्येष्ठ नेते अविनाश महातेकर, चेंबूरचे आमदार तुकाराम काते, अनिस पठाण यांच्यासह अनेक मान्यवरांनी संजय डोळसे यांचे कौतुक करत संजय डोळसे यांनी अशा प्रकारे दहीहंडीचे आयोजन करून चेंबूरचे नाव उंचावल्याचे सांगितले.
एकोणीस वर्षापासून संजय डोळसे यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आज गोकुळाष्टमी आहे, श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर गोकुळ हंडी ही एक राबवली जाते. आज मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हा कार्यक्रम होत राहतोय. आणि संजय डोळसे यांचं हे वैशिष्ट्य हे आहे की एकोणीस वर्ष त्यांनी सलगरित्या हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. अनेक मान्यवर याला उपस्थित राहतात. आता माझ्यासोबत आमदार तुकारामजी काते साहेब आहेत, त्याचप्रमाणे अनेक कार्यकर्ते आणखीन बरेचसे लोक येणार आहेत. रामदास आठवले यांना देखील निमंत्रण दिलं होतं त्यांनी, पण ते लंडनला गेल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. आम्ही तर दरवर्षी येतो, त्यामुळं या वर्षी देखील मी आलेलो आहे आणि आनंद वाटतो की ही जी मुलं आहेत सगळी समोरची आपल्या, आता मी एका ठिकाणी होतो त्या ठिकाणी लहान लहान मुली अतिशय चांगला डान्स करत होत्या. त्या मुलींना ज्या वेळेला बघितलं, त्या सगळ्या शाळेत जाणाऱ्या मुली पण या दिवशी ते सगळं विसरून याच्यामध्ये उतरतात, हे एक मोठं वैशिष्ट्य आहे. आणि महाराष्ट्रातलं हे निश्चितच वैशिष्ट्य आहे की जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळे लोक यावेळेला एकत्र होतात आणि उत्साहानं अक्षरशः नाचून धिंगाणा करतात. तर हे त्यांचं जे एक सगळं वैशिष्ट्य या कार्यक्रमाचं अतिशय चांगलं आहे. आणि संजय डोळसेंना मी म्हणजे मी भावना अशा व्यक्त करतो की इथून पुढे देखील सतत अनेक वर्ष तुमच्या हातून हा कार्यक्रम चालू राहो.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी म्हणजे आज एकोणीस वर्ष झालेले आहेत ह्या दहीहंडीला आर पी आयचे नेते रामदास साहेब आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत संजय डोळसे या विभागाचे नेते यांनी ही दहीहंडी चालू केली आहे आणि चालू ठेवलेली आहे.
मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो, ही दहीहंडी अशीच चालू राहायला पाहिजे. जे चेंबूरमध्ये मानाची हंडी जी मानली जाते ती आर पी आयची ही हंडी, या हंडीला मी शुभेच्छा देतो. आज आर पी आयचे नेते म्हातेकर साहेब इथे उपस्थित आहेत, आमचे माजी मंत्री आहेत, तेही शुभेच्छा द्यायला इथे आलेले आहेत. आम्ही शुभेच्छा द्यायला आलेलो आहेत. सर्व आर पी आयचे सर्व पदाधिकारी इथे आहेत. मी मला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल आर पी आयचे सर्व नेत्यांना, खास करून संजय डोळसेंना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Republican party of India नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली एकोणीस वर्ष या ठिकाणी दहीहंडी उत्सव आपण साजरा करत असतो. हा दहीहंडी उत्सव साजरा करण्याचा हेतू असतो रिपब्लिकन पार्टीमध्ये सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने आठवले साहेबांचा जो पक्ष आज पुढे चाललेला आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन पुढे चाललेला असतो. म्हणून हा गोकुळ अष्टमीचा दहीहंडी उत्सव हा नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत असतो. आणि आज खास करून रिपब्लिकन पार्टी ऑफ नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षाचे आपले राष्ट्रीय सरचिटणीस, माजी मंत्री आणि आमचे सर्वांचे म्हणजे आशीर्वाद असणारे, नेहमी आशीर्वाद असणारे अविनाशजी मातेकर साहेब आज या ठिकाणी आम्हाला दहीहंडीच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. कारण हा खेळ मैदानी असल्या कारणास्तव दहीहंडी उत्सव महाराष्ट्रामध्ये मा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि अपघात ॲक्च्युली घडायला नाही पाहिजे, पण अनुवादाने घडत असतात. आणि सरकारने जो विमा गोविंदा गोविंदासाठी केलेला आहे तो खरंच स्वागतार्ह आहे आणि म्हणून सरकारचं आम्ही स्वागत करतो. नाही, आपल्या मंडळाकडे Republican Republican Party of India आणि कल संलग्न कलाकुंज मित्र मंडळ या मंडळाच्या वतीने आम्ही निर्देश जारी केलेले आहेत. आम्ही चौदा वर्षाखालील मुलांना दहीहंडी फोडण्यासाठी परवानगी देत नाही. चौदा वर्ष वरील मुलगा जर असेल त्याचा आधार कार्ड वगैरे आम्ही बघूनच नंतर परवानगी दिली जाते. कधी कधी दिसताना असं दिसतं की त्या व्यक्तीचं वय जास्ती असतं पण दिसताना छोटा दिसतो, म्हणून लोकांचा असा काही गैरसमज असतो की चौदा वर्षाखालील आहे. आपल्याकडे डॉक्टरांची एक टीम या ठिकाणी उपलब्ध आहे, एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. तात्पुरत्या स्वरूपाचा लगेच लगेच इलाज आपल्या जागेवरती दिला जातो. आणि कुठल्याही गोविंदाला गेली एकोणीस वर्ष आमच्या ह्या दहीहंडी मंडळामध्ये रिपब्लिकन पार्टीच्या याच्यामध्ये कुठलीही इजा आजपर्यंत झालेली नाही आणि श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने पुढे होणार नाही अशी आम्ही आशा बाळगतो. म्हणून आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची खासियत आहे की महिला मंडळांना पहिलं प्राधान्य दिलं जातं. फर्स्ट महिला पथक जे पण आमच्याकडे येतं, कितीही मंडळ असले तर महिलांना पहिलं पारितोषिक आमच्याकडून दिलं जातं आणि त्यांना थर लावण्याची संधीसुद्धा आमच्याकडून पहिली दिली जाते. पारितोषिक दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये हे आमचं सामूहिक पारितोषिक आम्ही ठेवण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत एकशे तीस ते एकशे चाळीसपर्यंत पथकं आमच्याकडे येऊन गेले, पाच ते सहा महिला पथकं येऊन गेलेले आहेत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संलग्न कलाकुंज मित्रमंडळ यांच्या वतीने सलाप्रमाणे याही वर्षी दहीकाला महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजन केले आहे. सकाळपासून एक शंभरच्या वर मंडळ या ठिकाणी सलामी देऊन गेलेले आहेत, महिला मंडळ येऊन गेले आहेत आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात हा दहीकाला महोत्सव चालू आहे.
दरवर्षी हा उत्साह वाढत जातो आणि मोठ्या संख्येने दहीकाला प्रेमी प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि रिपब्लिकन पक्षाची मानाची हंडी म्हणून मुंबईत जिथं स्थान आहे, अशा हंडी आम्ही आयोजन करतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी चेंबूरचे लाडके कार्यसम्राट आमदार तुकारामजी काते, अ, अविनाशजी भातेकर माजी राज्यमंत्री हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. तसेच पाशा पटेल हे आपले मंत्री आहेत कॅबिनेट दर्जे, ते देखील थोड्याच वेळात येणार आहेत. आणि आणि एकनाथ शिंदे साहेब किंवा श्रीकांत शिंदे यापैकी एक यांचं देखील आगमन होणार आहे, तर त्यांचं देखील स्वागत आपण जल्लोषात करणार आहोत. आणि आपला उत्साह टिकला पाहिजे आणि दहीकाला महोत्सव वाढला पाहिजे.